इराणच्या कोरडो अणुऊर्जा केंद्रामध्ये अमेरिकन हल्ल्यानंतर उत्खननाला सुरुवात. मॅक्सारच्या उपग्रह छायाचित्रांमध्ये ट्रक, जेसीबी आणि यंत्रसामग्रीही सक्रिय. त्यामुळे इराणला किती नुकसान झालंय हे काही दिवसात स्पष्ट होईल. अमेरिकेचे इराणी अणुसूत्रांवरील हल्ले हे धोकादायक आणि आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन असल्याची belarus चे अध्यक्ष लुकाशेन्को यांची प्रतिक्रिया. canada चे अमेरिकन टेक कंपन्यांवरती डिजिटल सेवा कर लावल्यामुळे अमेरिकेचा संताप. त्यामुळे अमेरिकेने canada सोबतचा व्यापार थांबवला आणि 7 दिवसात प्रतिकात्मक कर जाहीर करणार असल्याची अमेरिकेने घोषणा केली आहे. russia चा पुढच्या वर्षापासून त्यांचा लष्करी खर्च कमी करण्याचा विचार. पुढील 3 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यासाठी योजना आखत असल्याची माहिती. anil dupda अखिल भारतीय टेनिस संघटनेच्या सरचिटणीस पदापासून दूर. sundar ahir यांच्याकडे अंतरिम जबाबदारी. धुपर यांची वयाची 70 पार झाली आहे, त्यामुळे त्यांना पदावरून हटवल्याचं AITAचं स्पष्टीकरण.